श्री राम समर्थ. सर्वांचे विस्मरण करून रामच आठवावा. अकर्तेपणे करीत राहावे कर्म, हाच परमात्मा आपलासा करून घेण्याचा मार्ग. न करावा कोणाचा द्वेष मत्सर, सर्वात पहावा आपला रघुवीर. परनिंदा टाळावी, स्वतःकडे दृष्टी वळवावे. गुणांचे करावे संवर्धन, दोषांचे करावे उच्चाटन. जेथे जेथे जावे चटका लावूनच यावे. याला उपाय एकच जाण, रघुनाथा वाचून न आवड दुजी जाण. देहा.